Pune Mahapalika निवडणुकीच्या रणांगणात सध्या सर्वात मोठी बातमी म्हणजे पुण्यात महायुती अखेर तुटली आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राज्यात एकत्र सत्ता स्थापन केली. जे सुरुवातीला पुण्यात एकत्र लढणार होते ते आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर समोरासमोर उभे ठाकले आहेत. पण प्रश्न असा उरतो की ज्या युतीची घोषणा स्वतः Devendra Fadnavis आंनी केली होती ती अचानक का फिसकटली? जागा वाटपात नक्की कुठे माशी शिंकली? आणि Ravindra Dhangekar नावाच्या एका नेत्याने असा कोणता डाव टाकला की थेट राज्याच्या सर्वोच्च नेत्यांना एकमेकांशी फोनवर चर्चा करावी लागली? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे संपूर्ण राजकीय नाट्य सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या संपूर्ण प्रकाराची सुरुवात होते Pune Mahapalika निवडणुकीच्या घोषणेपासून. निवडणुकीचे बिगुल वाजले आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुण्यात येऊन एक मोठी हेडलाईन दिली. त्यांनी जाहीर केले की पुण्यात भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना महायुती म्हणून निवडणूक लढवेल. पण त्याचवेळी त्यांनी एक मोठा धक्काही दिला. त्यांनी स्पष्ट केलं की पुण्यात या महायुतीत अजित पवारांचा राष्ट्रवादी गट नसेल आणि ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील. सुरुवातीला वाटले की जागा वाटप सोपे होईल, कारण राज्यात हे दोन्ही पक्ष सत्तेत आहेत. पण खरी ठिणगी पडली ती जागांच्या आकड्यांवरून. शिंदे गटाने पुण्यात आपली ताकद गेल्या 2 वर्षात प्रचंड वाढल्याचे सांगत 25 ते 30 जागांची मागणी केली होती. मात्र भाजपने त्यांना धक्का देत केवळ 15 जागांची ऑफर दिली. जेव्हा शिंदे गट 20 जागांपर्यंत खाली आला तर ही भाजप 15वरून 16वर जायला सुद्धा तयार नव्हता. निकाल असा लागला की जो संवाद Fadnavis आंच्या घोषणेपासून सुरू झाला होता तो थेट महायुती तुटली या अधिकृत विधानापर्यंत जाऊन पोहोचला. आता आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की भाजप इतका कडक का वागतोय. यासाठी आपल्याला 2017च्या महापालिका निवडणुकीच्या निकालाकडे आणि पुण्याच्या राजकीय इतिहासाकडे जरा बारकाईने पाहावं लागेल. 2017मध्ये पुण्यात भाजपने ऐतिहासिक कामगिरी केली होती. 162 जागांपैकी तब्बल 97 जागा जिंकून भाजपने पुण्यात पहिल्यांदा एखादी सत्ता मिळवली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला 39, काँग्रेसला 9, शिवसेनेला 10 आणि मनसेला 2 जागा मिळाल्या होत्या. या प्रचंड यशाच्या जोरावर भाजपला यंदा असं वाटत होतं की त्यांना कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही. यंदा प्रभाग रचना बदलली असून 165 जागांसाठी निवडणूक होत आहे. भाजपने स्वतःच्या ताकदीवर पुन्हा एकदा 100हून अधिक जागा जिंकण्याचा स्वबळाचा मोठा प्लॅन आखला आहे. भाजपच्या स्थानिक नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की जर शिवसेना एकनाथ शिंदे गटाला जास्तीच्या जागा दिल्या तर आपल्या अनेक विद्यमान नगरसेवकांची तिकिटे कट होतील आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरेल. आपल्या हक्कांच्या जागांवर आणि कार्यकर्त्यांच्या कष्टावर पाणी सोडणे भाजपला परवडणारे नव्हते. याच आत्मविश्वासातून त्यांनी आपल्या मित्रपक्षाला झुकते माप देण्यास स्पष्ट नकार दिला. पण या संपूर्ण नाट्यात एका माणसाचे नाव सर्वात जास्त चर्चेत आहे, ते म्हणजे Ravindra Dhangekar. धंगेकरांची पार्श्वभूमी समजून घेतल्याशिवाय तुम्हाला हा राजकीय पेस कळणार नाही. धंगेकर हे पुण्याच्या राजकारणातील जायंट किलर मानले जातात. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेत केली होती. त्यानंतर ते राज ठाकरेंच्या मनसेमध्ये गेले. तिथून ते नगरसेवक म्हणून निवडून आले. 2017च्या निवडणुकीत जेव्हा त्यांना कोणत्याही मोठ्या पक्षाने तिकीट दिलं नव्हतं तेव्हा त्यांनी हार न मानता अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. समोर होते भाजपच्या कसब्यातील सर्वात मोठे नाव आणि तगडे नेते गणेश बिडकर. त्या निवडणुकीत काँग्रेसने धंगेकरांना बाहेरून पाठिंबा दिला होता आणि धंगेकरांनी भाजपच्या बालेकिल्ल्यात गणेश बिडकरांना धूळ चारली होती.
तेव्हापासून या दोन नेत्यांमधील राजकीय वैर संपूर्ण Pune ओळखून आहे. हे केवळ राजकीय युद्ध नाही, तर ती एक प्रतिष्ठेची लढाई बनली आहे. आता ट्विस्ट असा आला की याच रवींद्र धंगेकरांनी काही काळापूर्वी शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला आणि ते Pune शिवसेना महानगर प्रमुख बनले. धंगेकरांसारखा मास लीडर सोबत आल्यामुळे शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर अचानक वाढली. मात्र भाजपने धंगेकरांची उपस्थिती स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिला. जागा वाटपाच्या अनेक बैठकांपासून त्यांना जाणीवपूर्वक दूर ठेवण्यात आलं. भाजपच्या आग्रहामुळे विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि आमदार विजय शिवतारे यांच्याकडे चर्चेची सूत्र सोपवण्यात आली. धंगेकरांना खड्यासारखे बाजूला ठेवल्यामुळे एकनाथ शिंदे गटात अंतर्गत धुसफूस सुरू झाली. विजय शिवतारे आणि शहराध्यक्ष नाना भानगिरे यांच्यातही यावरून खटके उडाले. रवींद्र धंगेकर आपल्या मुलासाठी प्रणव धंगेकरसाठी कसब्यातून प्रभाग क्रमांक 24 मधून उमेदवारी मागत होते, पण भाजपने गणेश बिडकरांसाठी ती जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. जेव्हा भाजपने प्रणव धंगेकरांना उमेदवारी देण्यास नकार दिला होता, तेव्हा धंगेकरांनी एक असा राजकीय डाव खेळला ज्याने भाजप आणि महायुतीचे समीकरण धोक्यात आले. रवींद्र धंगेकर थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटायला गेले आणि त्यांच्याकडे आपल्या पत्नी आणि मुलासाठी उमेदवारी मागितली. विचार करा, युती भाजपशी होणार आहे, पण त्यांचा मुख्य नेता राष्ट्रवादीच्या नेत्याला भेटून जागा मागतोय. या खेळीमुळे भाजपच्या गोटात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की हे प्रकरण इतके टोकाला गेले की स्वतः Devendra Fadnavis यांनी अजित पवारांना फोन करून विनंती केली की रवींद्र धंगेकरांना उमेदवारी देऊ नका. धंगेकरांचा हा प्लॅन फेल झाल्यावर त्यांनी अधिक आक्रमक पवित्रा घेतला. शिंदे गटातील अनेक नेत्यांनी जाहीर केले की आता आम्ही पुण्याच्या सर्व 165 जागांवर आमचे उमेदवार उभे करू आणि त्याप्रमाणे एबी फॉर्मचे वाटपही सुरू झाले. ही माहिती मिळताच एकनाथ शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत पुण्यात आले. त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि युती अजूनही कायम असल्याचं सांगून त्यांनी सारवासारव केली. पण प्रत्यक्षात जमिनीवरची परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. भाजपच्या नेत्यांनी धंगेकरांची कोंडी करण्यात चंगच बांधला होता. विशेषतः प्रभाग 23 आणि 24 मध्ये शिवसेनेला जागा न देण्याच्या भूमिकेमुळे रवींद्र धंगेकरांनी युतीबाबत हात झटकले. आज पुण्याच्या राजकारणातली सर्वात हाय प्रोफाईल लढत प्रभाग क्रमांक 24 मध्ये म्हणजेच कसबा पेठ आणि सोमवार पेठ परिसरात होणार आहे, जिथे प्रणव धंगेकर विरुद्ध गणेश बिडकर असा सामना रंगणार आहे. गणेश बिडकरांसाठी ही निवडणूक केवळ नगरसेवक पद मिळवण्यासाठी नाही, तर मागच्या पराभवाचा वचपा काढण्याची आणि आपली राजकीय प्रतिष्ठा पुन्हा एकदा मिळवण्याची मोठी संधी आहे. तर दुसरीकडे रवींद्र धंगेकर आपल्या मुलाच्या रूपाने कसब्यात आपला वारसा सिद्ध करण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावत आहेत. या लढतीत प्रस्थापित अनुभव विरुद्ध नवा चेहरा आणि दांडगा जनसंपर्क अशीच लढत जुंपणार आहे. पुण्यात आता एक प्रकारे मल्टी कॉर्नर लढत पाहायला मिळेल. भाजपचा सबळ प्लॅन यशस्वी होतो की धंगेकरांची बंडखोरी भाजपच्या विजयरथाला रोखते, हे पाहणं रंजक ठरेल. या निवडणुकीचा निकाल केवळ पुण्याचे सत्तेचे समीकरण स्पष्ट करणार नाही, तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचे पारडे जड राहील याचाही संकेत देणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुती तुटल्याचा फायदा नक्की कोणत्या पक्षाला होईल?
भाजपने एकनाथ शिंदे गटाला आणि विशेषतः रवींद्र धंगेकरांना सन्मानजनक जागा द्यायला हव्या होत्या का, की रवींद्र धंगेकरांची ही रणनीती पुन्हा एकदा भाजपला धक्का देणारी ठरेल? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.